Ajit पवारांचा विमानात बसण्याआधीच घातपात, विमानात बसण्याआधीच त्यांची हत्या झाली होती, अशा प्रकारची माहिती उपलब्ध करणारा एक घटनाक्रम आपल्या समोर आलेला आहे आणि तो घटनाक्रम अतिशय धक्कादायक आहे. हा घटनाक्रम तुम्ही ऐकला तर नक्कीच याच्याहून सिद्ध होतंय की अजित पवारांचा घातपातच झालेला आहे आणि विमानामध्ये अजित पवार नव्हतेच. नेमकं काय घडलंय आणि समोर काय आलंय, माहिती काय आहे, कोणी सांगितले आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचे आहे. नमस्कार, मी रणजित. Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी बनवत राहत असतो. मंडळी, अजित पवारांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला अशा प्रकारच्या बातम्या ह्या सुरुवातीला आपण पाहिल्या आणि या बातम्यांमध्ये काही चुकीच्या बातम्या सुद्धा पसरवल्या गेल्या. त्यामध्ये अजित पवारांच्या घड्याळावरून त्यांची ओळख झाली असेल किंवा अजित पवारांचा साडेसात वाजताच मृत्यू झाला असेल अशा प्रकारच्या बातम्या, जे की अजित पवार निघालेच होते आठ दहाला, मग साडेसात वाजताच त्यांचा मृत्यू कसा झाला अशा प्रकारच्या बातम्या आपण पाहिल्या. या बातम्यांमधून सिद्ध होतंय की कुठेतरी अजित पवारांचा अपघात झालेला आहे. मात्र आता जो तुम्हाला मी घटनाक्रम सांगणार आहे तर घटनाक्रम सांगतोय की अजित पवारांचा घातपातच आहे. नेमका तो घटनाक्रम काय, तर पहिला घटनाक्रम, अजित पवार देवगिरी बंगल्यावर राहतात राहत होते आणि त्या बंगल्यावरून त्यांचं कामकाजाची वेळ असते ती आठ वाजून दहा मिनिटाला ते बंगल्यावरून निघाले अशा प्रकारची माहिती सांगितली. मग आठ वाजून दहा मिनिटाला जर बंगल्यावरून अजित पवार निघतायत, स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री निघतायत, मग त्या बंगल्यावर सीसीटीव्ही नाहीत का? बंगल्यावर सीसीटीव्ही आहेत, पण त्या बंगल्यावरचे सीसीटीव्ही गायब आहेत. बंगल्यावर कुठेही सीसीटीव्ही दिसत नाहीयेत आणि त्या दिवशीचा सीसीटीव्ही हा सापडत नाहीये, मिळत नाहीये. उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे आणि त्यांच्या घरावरचा जर सीसीटीव्ही सापडत नसेल, त्यांच्या घरावरचा सीसीटीव्ही जर कुठेतरी अं, त्या दिवशी ज्या गोष्टी ज्या दिवशी त्यांचा मृत्यू होतो त्या दिवशी जर सीसीटीव्ही तुमच्या हाती लागत नसेल तर आपलं प्रशासन आणि आपला सीसीटीव्ही आणि खरंच याच्यामध्ये काही नाही का, अशा प्रकारचा प्रश्न आता पडतो. त्यानंतर दुसरा घटनाक्रम तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस या आठ दहाला तिथून निघाले, आठ दहाला निघाल्यानंतर विमानतळावर पोहोचले. विमानतळावर पोहोचल्यानंतरचा सीसीटीव्ही मागण्यात आला. विमानतळाकडे मागण्यात आलं की अजित दादा ज्यावेळेस तिथं आले होते म्हणजे आठ पंधरा ते आठ पंचेचाळीस दरम्यानचा तुमच्याकडचा सीसीटीव्ही द्या. त्यावेळेस मध्ये विमानतळाने कुठलाही तिथला सीसीटीव्ही हा उपलब्ध नाही अशा प्रकारचं सांगितलं. म्हणजे एवढं मोठं एअरपोर्ट आहे, एवढं मोठं विमानतळ आहे जिथून विमानं उडतात, कुठले कुठले लोक तिथून जातात, कुठल्या बाहेरच्या देशात सुद्धा विमानं जातात, आणि त्या ठिकाणचा सीसीटीव्ही सापडत नसेल म्हणजे आपल्या प्रशासनाचं आणि खरंच अजितदादाचा घातपात झालाय हे याच्यावरून सिद्ध होतंय का, हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे. तिसरा मुद्दा तुम्हाला सांगतो की हे दोन मुद्दे तर झाले, आता तिसरा मुद्दा आहे का, त्या मुद्द्यावरून सिद्धच होतंय की अजितदादांचा मृत्यू हा विमानात बसण्यापूर्वीच झालेला होता. ते याच्यावरून कसं, तर अजित पवारांचा मृत्यू झाला हे ओळखलं कशावरून, ही बातमी आली की त्यांच्या हातातल्या घड्याळावरून. मग हातातली घड्याळ त्यांच्या अजून सापडलीच नाही ही अशी काल बातमी आली. म्हणजे ज्यावेळेस त्यांचा मृतदेह ओळखायचा होता, सगळ्यांचे मृतदेह असे झाले होते की ओळखूही शकत नव्हतो. ते पाच बॉडी सापडल्या आणि त्याच्यामधल्या कुठल्याही व्यक्तीची बॉडी आपण ओळखू शकत नाही अशा प्रकारचं झालं होतं. मग दादांचा जर घड्याळ सापडले नाही तर नेमकं त्यांचा मृतदेह ओळखला कसा, अशा प्रकारचं सुद्धा आता प्रश्न निर्माण करण्यात येत आहे. हा तिसरा घटनाक्रम झाला आणि त्यानंतर चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटनाक्रम तो म्हणजे अजितदादांच्या विमानामध्ये सहा माणसं होती असं सांगितलं गेलं होतं. कवा, ज्या वेळेस हे तिथं म्हणजे ज्यावेळेस अपघात झाला असं सांगितलं, ती माहिती आली, त्यावेळेस सांगितलं गेलं की अजित पवारांसोबत सहा लोक तिथं जागीच ठार झालेले आहेत. मग तो सहावी बॉडी कुठे आहे? पाचच बॉडी सापडल्या, मग सहावी बॉडी नेमकी हरपली कुठे, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आपण जर घटनाक्रम पाहिला सुरुवातीपासून, देवगिरी बंगला, विमानतळ, विमानतळाहून अपघाताचं स्थळ आणि त्या ठिकाणाहून जर आपण पाहिली तर अजितदादाची बॉडी ही पूर्ण फुगलेली दिसली. मग फुगण्याचा आणि अपघाताचा, जळण्याचा काय संबंध, अशा प्रकारची सुद्धा धक्कादायक माहिती याच्यातून समोर येत आहे. मग बॉडी का फुगली असावी, काय झालं असावं नेमकं, त्याला तापमान कसं उकडल्यासारखे झाले असावी का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. मग याच्यावरून सिद्ध होतंय की अजित पवारांचा घातपातच असू शकतो अशा प्रकारचं अमोल मिटकरींनी ही सगळी माहिती सांगितलेली आहे आणि अमोल मिटकर यांनी हे सगळे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. विमानतळाकडे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा अमोल मिटकर यांनी मागितलेले आहेत. म्हणजे जे सीसीटीव्ही कदाचित विमानतळानं दिले नाहीत, पण त्याला कदाचित कालांतराने जर ह्याच्यावर जर दबाव टाकला विमानतळावर किंवा काही गोष्टी झाल्या तर त्यांना सीसीटीव्ही द्यावाच लागेल आणि सीसीटीव्ही दिल्यानंतर समजेल की अजित पवार खरंच विमानतळावर गेले होते का, विमानात बसले होते का आणि विमानात बसलेल्याच्या ठिकाणी नेमकं काय घडलं होतं. कारण ज्या वेळेसचा हा व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावर दाखवला जात आहे की आम्ही अ, ajit pawar सकाळी विमानात बसतानाचा व्हिडिओ, त्या ठिकाणी अंधार दिसतोय. मग विचार करा, आठ वाजता कुठला अंधार राहणार आहे, सव्वा आठ वाजता अंधारच नाही नसणार आहे. मग या सगळ्या गोष्टी कुठून उपलब्ध केल्या जात आहेत, कुठून काढल्या जात आहेत? अजित पवारांचा खरंच अपघात आहे का? हे सगळं याच्यावरून कुठेतरी संशयास्पद वाटू लागतंय. सामान्य माणूस असो किंवा राजकीय नेते असो, जबाबदार राजकीय नेते असो, यांच्याकडून अशा प्रकारच्या गोष्टी बोलल्या जात आहेत. मग याच्यामध्ये कुठेतरी तथ्य आहे का? आणि खरंच संशयास्पद या गोष्टी सगळ्या कशा प्रकारे आपल्याला आढळून आल्यात, या खरंच विचार करण्याजोग्या आहेत. आणि आपण जर पाहिलं तर अजितदादावर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रामधील भरपूर लोक आहेत. भरपूर लोक सांगतायत की अजित पवारांचा घातपातच आहे आणि अजित पवार लवकरच आपल्याला सुद्धा सोडून गेले, हे सुद्धा दुःख लोकांना आहे. मात्र काही लोक याच्यामध्ये सुद्धा सांगतायत की अजून सुद्धा अजित पवार जिवंतच आहेत, अजित पवार त्या विमानातच नव्हते, अशा प्रकार सुद्धा सोशल माध्यमावर आपण सध्या वेगवेगळ्या गोष्टींद्वारे पाहत आहोत. आणि हे सगळं दादांवरचं, अजित पवारांवरचं लोकांचं प्रेम आहे हे याच्यावरून दिसून येतं. कारण अजित पवार हे जमीन सोडून, ही धरती सोडून, ही पृथ्वी सोडून, हा महाराष्ट्र सोडून कधीही जाऊ नयेत अशा प्रकारचं लोकांना वाटत होतं किंवा त्यांची जी बातमी कळाली त्या बातमीने अवघ्या महाराष्ट्राला धक्का बसलेला आहे. हा धक्का कधीही न पचवणारा आहे, हा धक्का कधीही न भरून निघणारा आहे आणि ही पोकळी कधीही भरून न निघणारी आहे. त्याच्यामुळे अजितदादांचा या तपासाचा किंवा अजितदादांच्या या खुनाचा असो किंवा अपघाताचा असो, सगळ्यांचा असो, कुठलाही असो, लवकरात लवकर निकष लागला पाहिजे. अजितदादा खरंच जिवंत आहेत का? अजितदादांसोबत घातपात झालाय का? अजित पवारांसोबत काही गोष्टी घडल्यात का? आणि अजित पवारांचा अपघातच आहे का? ह्या गोष्टी लवकरात लवकर आता समोर येणं गरजेचे आहे. कारण हे सामान्य जनतेला चाहूल लागलेले आहे. या सगळ्या गोष्टी खऱ्या जर असतील तर मग कुठे आहेत अजितदादा? आणि या सगळ्या गोष्टी खऱ्या जर असतील तर कोणी केलं अशा प्रकारचं? आता प्रश्न सामान्य जनता विचारू लागलेली आहे. कारण सामान्य जनतेला भरपूर प्रश्न हे सध्या पडलेले दिसून येत आहेत. तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या गोष्टीबद्दल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.